नमस्कार, मी गणेश स्वामी आपल्या सर्वांचं latur city news मध्ये मनापासून स्वागत करतो. आजपासून शारदीय नवरात्र उत्सव सुरू होत आहे आणि त्या निमित्तानं आपण विविध क्षेत्रात काम करणाऱ्या महिला अधिकाऱ्यांच्या आणि महिला नेत्यांच्या आपण मुलाखती घेणार आहोत. त्यांचा जीवन प्रवास, घर सांभाळून कशा पद्धतीने त्यांनी प्रशासकीय आणि राजकीय सेवेमध्ये काम करतात याचा आपण आढावा घेणार आहोत. आज माझ्यासोबत आहेत चाकूर तालुक्याच्या गटशिक्षण विकास अधिकारी, आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. मॅडम, आपलं latur city news मध्ये मनापासून स्वागत आहे. नवरात्र उत्सवाच्या आपणास मनापासून शुभेच्छा. सर्वप्रथम आपला परिचय आमच्या सर्व प्रेक्षकांना द्या.
नमस्कार, मी मंदोदरी आप्पासाहेब वाकडे निकम. सध्या मी चाकूर येथे गट शिक्षण अधिकारी या पदावर जूनपासून कार्यरत आहे.
मॅडम, आपला म्हणजे जन्म कुठे झाला, प्राथमिक, माध्यमिक आणि महाविद्यालयीन शिक्षण कुठे झालं?
माझं मूळ गाव मंगळवेढा, माझं जन्मस्थान देखील तेच आहे. मी पहिली ते बारावीपर्यंतचं शिक्षण मंगळवेढा येथेच घेतलं. त्यानंतर माझं कॉम्प्युटर सायन्स या ब्रांचमधून इंजिनिअरिंग झालेलं आहे. ते पुण्यातील MIT college of engineering Kothrud येथून मी पूर्ण केलेलं आहे.
मॅडम, मग इंजिनिअरिंग अभियंता हा प्रवास करत असताना म्हणजे कॉर्पोरेट सेक्टर एवढं छान असताना म्हणजे आपण शिक्षण क्षेत्राकडे किंवा अधिकारी क्षेत्राकडे वळण्याचं काय कारण आहे? म्हणजे कॉर्पोरेट ऑफिसमध्ये बसून आपण 8 तास काम करू शकला असता, म्हणजे प्रशासकीय सेवेत येण्यामागचं काय कारण?
प्रशासकीय सेवेत ॲक्च्युली आवड होती आणि घरच्यांचं एक ते मनात बिंबवलं गेल्यासारखं होतं आणि इंजिनिअरिंग हा प्लॅन बी होता कुठेतरी माझा. मला पहिल्यापासून इकडेच यायची आवड होती. शिक्षण क्षेत्र आणि अभियंता हे पूर्ण वेगवेगळं आहे, परंतु आपण काम कुठेही करू शकतो. त्यावर
आपण इंजिनिअरिंग झाल्यानंतर कुठे प्रायव्हेट सेक्टरमध्ये किंवा कॉर्पोरेट सेक्टरमध्ये काम केलं?
नाही केलेलं, मी नाही केलेलं.
हा.
माझी यापूर्वी राज्य उत्पादन शुल्क या पदावर उपनिरीक्षक यामध्ये निवड झालेली होती.
हा. हा. हा.
त्यानंतर मंत्रालयात मी सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर काम केलेलं आहे 3 वर्ष.
मॅडम, प्रशासकीय सेवेमध्ये आपण जेव्हा लोक महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या माध्यमातून गेला, तो आपला प्रवास कसा होता, म्हणजे कशा पद्धतीने आपण त्या पदापर्यंत पोहोचलो?
प्रवास खडतर नाही म्हणता येणार, पण माझ्या अनुभवातून एक सांगते की योग्य वेळी तुम्हाला योग्य मार्गदर्शन मिळणं खूप आवश्यक आहे. कारण सुरुवात व्यवस्थित होणं आवश्यक असतं, नाहीतर बऱ्याच वेळा खूप वेळ जातो त्यामध्ये.
हम्म.
स्पर्धा परीक्षामध्ये स्पर्धा ऑलरेडी भरपूर वाढलेली आहे.
हम्म.
योग्य वेळी योग्य मार्गदर्शन मिळालं की तुम्हाला सोयीस्कर होऊन जातं. म्हणजे कोणती परीक्षा देण्यासाठी कोणतं बुक रेफर करायचं, काय अप्रोच राहणार आहे, तुम्हाला क्लिअर असायला हवं की नेमकं काय करायचं आहे.
हम्म.
बऱ्याच वेळा मुलं सांगतात मला पोलीस व्हायचं आहे, पण पोलिसामध्ये काय व्हायचं आहे, PSI व्हायचं आहे, DYSP व्हायचं आहे की तुम्हाला IPS व्हायचं आहे, हे क्लिअर असावं योग्य वेळी.
हम्म. हम्म. हम्म.
मॅडम, राज्य उत्पादन शुल्काच्या उपनिरीक्षक या पदावर काम करत असताना आपल्याकडून काही वेगळे निर्णय किंवा वेगळ्या कारवाया त्या पदावर असताना काही झाल्या का?
मी ती पोस्ट जॉईन केलेली नव्हती, मी सहाय्यक कक्ष अधिकारी जॉईन केलेली होती. पण त्यावेळी माझ्याकडून एक चांगलं झालेलं किंवा मला स्वतःला अभिमान वाटेल असं झालेले काम म्हणजे कोरोना काळात कोरोनामुळे जे एक्सपायर झाले होते आपले कर्मचारी किंवा मंत्रालय, त्यांना आपण खूप शासकीय लाभ मिळवून दिलेला होता. त्यामध्ये आमचे एक परिचर एक्सपायर झालेले होते. त्यावेळी आपले अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री होते आणि वित्तमंत्री देखील तेच होते. तर माझ्याकडून तेवढं नाही, पण माझा छोटा खारीचा वाटा यामध्ये होता की मी ती फाईल पुटअप केली होती आणि त्या परिचरांना 50 लाखाचा आम्ही लाभ मिळवून दिलेला होता, सामग्र अनुदान मिळवून दिलेलं होतं.
सामुग्रह अनुदान.
राईट.
मॅडम, दुसरा एक प्रश्न, आपण म्हणजे बीओ या पदावर म्हणजे डायरेक्ट इथंच पोस्टिंग झाली का याआधी आपण बीओ या पदावर कुठे काम केलं?
यापूर्वी मी गट शिक्षण अधिकारी म्हणून धारणी तालुका धारणी अमरावती येथे काम केलेलं होतं. धारणी तालुका बऱ्याच जणांना दुर्गम म्हणून माहिती आहे. एक वर्षाचा कालावधी तिथं काढलेला आहे.
त्या काळात म्हणजे शिक्षण क्षेत्रात तुम्हाला नवीन होतं, नवीन सेक्टर होता, म्हणजे कक्षाधिकारी आणि म्हणजे इकडं गटशिक्षण विकास अधिकारी, म्हणजे त्या काळात आपलं कशा पद्धतीने काम झालं?
काम खूप छान, मला खूप छान अनुभव मिळाला तो. म्हणजे तिथला स्टाफ म्हणजे सगळे खूप सहकारी, खूप उत्तम त्यांनी सहकार्य केलं, त्यांच्यामुळे माझा तिथला प्रवास सुखकर झाला आणि चॅलेंजिंग पण होतं तेवढंच, कारण तालुका खूप मोठा होता, विद्यार्थी भरपूर होते, स्टाफ भरपूर होता आणि तिथली परिस्थिती आपल्या रेग्युलरपेक्षा खूप वेगळी आहे. आदिवासी भाग जास्त आहे, भाषेचा मुख्य अडचण भाषेचा होता, संस्कृती, राहणीमान प्रत्येक गोष्टीत विभिन्न आहे, पण एकूण अनुभव खूप छान होता तिथला.
चाकूर तालुक्यामध्ये आपण जॉईन झाल्यानंतर म्हणजे काय आव्हान आहेत असं आपल्याला वाटतं? आता साधारणतः आपल्याला 5-6 महिन्याचा कालावधी झालेला आहे, म्हणजे काय आव्हान असं वाटतं की चाकूर तालुक्याच्या शिक्षण क्षेत्रामध्ये?
आव्हान असं अजून तरी काय नाही आव्हान जाणवलेलं, कारण गुणवत्ता आपली चांगली आहे तालुक्याची, सगळे स्टाफ पूर्ण चांगला आहे. आपलं आव्हान अजून तरी असं काही जाणवलेलं नाही, फक्त आणखी गुणवत्ता कशी वाढवता येईल, त्यामध्ये आणखी भर कशी वाढवता येईल याचाच प्रयत्न चालू आहे. आणि इतर गोष्टींमध्ये आपले शिक्षक असतील किंवा इतर कर्मचारी, शिक्षकेतर कर्मचारी यांच्या सेवाविषयक बाबी वेळोवेळी कशी त्यांची पूर्तता होईल यावर जास्त भर दिला चालू आहे.
मॅडम, आता चाकूर तालुक्याच्या दृष्टीने एक 2-3 समस्या सुद्धा आल्या, मी पत्रकार म्हणून तालुक्यामध्ये फिरतो. अनेक जिल्हा परिषद शाळा ह्या मोकळी झाल्या आहेत किंवा तिथे इमारती नाहीत, काही ठिकाणी ते काम संदर्भ सुरू आहे, म्हणजे अशा अनेक विद्यार्थ्यांच्या बाबतीतल्या अडचणी होतात. यावर आपण कशा पद्धतीने बघता आणि आपल्याकडे असं काही प्लॅनिंग आहे का?
प्लॅनिंग म्हणजे आपला तालुका स्तरावर तर आपण योग्य कार्यवाही करतोच, वेळोवेळी दखल घेतली जाते. जिल्हा स्तरावरून देखील प्रशासकीय आपले अधिकारी वरिष्ठ माहिती मागवतात, त्या अनुषंगाने कार्यवाही करतात. तर आता आहे ते विद्यार्थी सुरक्षा, पावसाळ्याचे दिवस असतील किंवा काय आहे आणि त्यामध्ये आपण किती व्यवस्थित राहू करता येईल दृष्टीने प्रयत्न करेन.
आपलं विजन काय आहे मॅडम, की आता तालुक्यामध्ये काय असं करावं अधिकारी म्हणून असं आपल्याला वाटतं?
मला यामध्ये वाटणारी पहिली गोष्ट म्हणजे शिष्यवृत्तीधारक विद्यार्थी आहेत आपल्याकडे, पण त्यामध्ये आणखी कशी संख्या वाढवता येईल आणि मुलांना फक्त उपजीविकेचं साधन नको राहिलं शिक्षण, त्यामध्ये त्यांचा आता आजकालची परिस्थिती बघता त्यांच्यामध्ये वैचारिक प्रगल्भता येणं यासाठी त्यांच्यामध्ये आणखी काय भर देता येईल यासाठी प्रयत्न करायचा.
शिक्षकांना काय संदेश देणार आहात आपण या निमित्तानं तालुक्यातले?
शिक्षकांना हा संदेश राहील की आपले अकॅडमिक कामं चालूच राहतात, त्यासोबत विद्यार्थ्यांचा भावनिक आणि मानसिक विकास कसा होईल याकडे जास्त लक्ष द्यावं. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी आपण इथे प्रशासकीय अधिकारी म्हणून आहोत, पण विद्यार्थी शिक्षकांशी जास्त अटॅच असतात आई वडिलांपेक्षाही, त्यामुळे त्यांचा विकास करण्यावर शिक्षक कसा भर देतील यावर त्यांनी कार्य करावं.
मॅडम, घर सांभाळून आता साहेब सुद्धा अधिकारी आहेत, आता विक्रम साहेबांचा आमचा हा रोजचा संबंध आहे, म्हणजे दोघेही तुम्ही प्रशासकीय सेवेत आहात, तेव्हा म्हणजे कशा पद्धतीचं हे मॅनेजमेंट आपण करता एक गृहिणी म्हणून आणि एक अधिकारी म्हणून?
मुळात मला वाटतं की अधिकारी अधिकारी असतो, महिला किंवा पुरुष अधिकारी असतो. आणि दुसरं असं की माझ्या घरच्यांचा मला खूप खूप मोठा पाठिंबा आहे. त्यांना जसा त्यांचा मुलगा अधिकारी आहे म्हणून कौतुक आहे, त्याच्याहून जास्त त्यांची सून अधिकारी आहे याचं कौतुक आहे. त्यामुळे फक्त मला अधिकारी म्हणून काम करणे एवढंच अपेक्षित आहे. मी घरी गृहिणी नसते.
ओके, महिलांना काय संदेश देणार आहात मॅडम नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने?
तुम्ही फक्त स्वतंत्रतेचा अर्थ काही गोष्टींमध्ये लावू नका. आर्थिक स्वातंत्र्य असतं, वैचारिक स्वातंत्र्य असतं, यामध्ये फक्त आता ते कितपत हे होईल, म्हणजे स्वातंत्र्याचा अर्थ खूप संकुचित काढला जातो आपल्याकडे आणि खंबीर व्हा, मला एवढंच म्हणायचं आहे.
ओके, तर या होत्या
म्हणजे आणखी एक सांगते, हे मी फक्त माझ्या ओव्हरऑल आयुष्यावरून मी सांगते. माझी आई सातवी शिक्षण झालेली, 2002 मध्ये माझे वडील वारलेले, 2 मिनिट फक्त थांबा. पण माझ्या आईला आम्ही 2 मुली असताना देखील ज्या प्रकारे खंबीर राहून आम्हाला दोघींना शिक्षण दिले, तशा प्रकारचा प्रत्येकीने फक्त मुलींच्या किंवा फक्त लग्नाचा विचार न करता त्यांच्या शैक्षणिक आणि मुलींना आर्थिक स्वातंत्र्य कसं करता येईल, शैक्षणिक समृद्ध कसं करता येईल यावर भर द्यावा, एवढीच माझी इच्छा आहे.
तर या होत्या गटशिक्षण विकास अधिकारी मंदोधरी वाकडे मॅडम. यांनी सांगितलं की त्यांचा प्रवास सांगितला, अत्यंत दुर्गम भागातून त्यांनी काम करून आणि एक शिक्षणाच्या पॅटर्नच्या असल्या जिल्ह्यामध्ये त्या सध्या वावरत आहेत. आणि अगदी आम्ही त्यांचं काम बघितलेलं आहे की ऑन the spot ते फील्डवर अधिकारी असतात आणि एक महिला अधिकारी म्हणून सुद्धा आम्हाला त्यांचं आज कौतुक आहे. आणि नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं तालुक्याला या अधिकाऱ्यांची ओळख व्हावी याच उदात्त हेतूने आपण आजची मुलाखत केलेली आहे. मॅडमनी अत्यंत व्यस्त वेळातून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून आभार मानतो. धन्यवाद.